मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे रविवार आणि रविवारचे सगळेच लोक झोपलेले असतात. तसं आमच्या घरी पण Mansi Montu झोपलेले आहेत. तर असं महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, काही लोकांबद्दल सांगते मी, कारण खूप दिवसापासून मनात होतं ते सांगावंसं वाटत होतं, पण वेळ नव्हती येत व्यवस्थित पाहिजे तशी आणि व्हिडिओज काढणं होत नव्हता महत्त्वाचं म्हणजे. आता प्रयत्न करते की रोज व्हिडिओ टाकण्याचं, पण काही ना काही टेन्शनमुळे व्हिडिओ काढणं होत नाही आहे. तर असं माहिती आहे का, काही लोकांना असं वाटतं ना का आता प्रत्येक गोष्ट त्यांचीच खरी असते, प्रत्येक गोष्ट त्यांची बरोबर असते, योग्य असते, सगळं काही परफेक्ट असतं आणि चुकतं ते फक्त समोरच्याचं चुकतं, समजा की आपलं चुकतं, समजा की आपलंच चुकतं सगळ्या काही गोष्टी. आणि त्यांचं चुकूनसुद्धा ते असे वागतात की ते कधी चुकलेलेच नाही आहे, त्यांचं कधी चुकतच नाही आहे. असे भरपूर लोक आहेत, त्यांचं काही लिमिटच नाही की ते काय विचार करतात, काय विचार करत नाही कोणाबद्दल. तर असं काय हरकत नाही, प्रत्येकाचं मन वेगळं असतं. आपण मनासोबत काय करू शकत नाही, बदलवू शकत नाही, कारण खोटं बोलायची लिमिट असते. मग अशा काही लोक आहेत ना की त्यांच्याजवळ लिमिटच नाही आहे खोटं बोलायची. ते म्हण आहे ना मराठी की खोटं बोला पण नीटून बोला, तशा टाईपचं खोटं बोलतात, पण असं दाखवतात की ते अजिबात खोटं बोलत नाही, बिलकुल खोटं बोलत नाही, खोटं बोलताही येत नाही आहे, अशा प्रकारे ते वागतात. तर असो, काय हरकत नाही आपल्याला. प्रत्येकाचं मन असतं ते कसं वागायचं, काय वागायचं. आपण कोणाच्या मनावर हे करू शकत नाही की तुम्ही असंच वागा. हा, त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून द्यायचं काम करायचं फक्त, बाकी ते चूक ॲक्सेप्ट करणं म्हणजे चूक मान्य करणं आणि न मान्य करणं हे त्यांच्यावर असतं बरं का. आणि जर समोरचा व्यक्ती चूक जर मान्य करत नाही तर तो माणसासोबत बोलून न बोलण्यासारखा आहे बरं का. तो बोलणारा माणूस मूर्ख आहे हे असं समजून घ्यायचं. म्हणजे आम्ही तर असंच समजून घेतलं की जर तो माणूस समोरचा चूक समजून घेतो, म्हणजे चूक कळतं त्याला की आपलं चुकलं, तरीसुद्धा तो असा वागतो की नाही त्याचं अजिबात चुकलं नाही, बिलकुल चुकलं नाही. तर अशा लोकांपासून ना केव्हाही लांब राहिलेलं बरं, केव्हाही दूर राहिलेलं बरं. ते म्हणतात ना दुरून डोंगर चांगला, त्या टाईपचं बरं का. तर आम्ही तर हाच विचार केला, कारण एकदा अपमान सहन होतो, दोनदा होतो, तीनदा होतो की चला बाबा काय टेन्शनमध्ये असेल समोरचा व्यक्ती तर बोलला असेल तर जाऊ द्या. हा आपण गैरसमज करून घेतो. त्याला असं वाटतं की हे लोक असेच आहे, आपण काय पण बोललं तर हे ऐकूनच घेणार, पण असं नसतं, बिलकुल नसतं.
मोहिनी, नक्कीच उरण शहरामध्ये जर आपण बघितलं तर वाहतूक एक दुसरा जो आहे तो कोसळलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी असेच केलं जात आहे.
तुम्हाला जर एक शब्द एक्स्ट्राचा काही वाटला, बोलला आम्ही आणि ते तुमच्या मनाला लागला तर किती वाईट वाटतं, तुम्ही मला असे बोलले, तुम्ही मला तसे बोलले.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर ती भिंत सुद्धा कोसळलेली आहे.
मग हा विचार करा की तुम्हाला जर एका शब्दाने इतकं वाईट वाटतं तर आम्हाला असे असंख्य शब्द बोललेले आहेत तर त्याचा आम्हाला काय वाटत असेल, त्याचा आम्ही किती विचार करत असेल.
मात्र आता वाहतुकीचा पुन्हा कशा प्रकारे कोसळला आणि नेमकं काय झालं हे आपण त्या परिवाराकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया.
आणि ह्या विचारामुळे एकच निर्णय घेतला की बाबा दुरून डोंगर चांगला दिसतो, बस.
बसेल शंकर परिवार आहे आणि त्यांच्या घरात
बाकी जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे, कारण माणसाला ना समजून न समजण्याचा प्रयत्न करतात. असे भरपूर लोक आहेत बरं का, की त्यांना समजून न समजण्याचा प्रयत्न करतात ते, की त्यांना कळतं की आपलं चुकतं, पण ते असं दाखवतात की अजिबात त्यांचं काही चुकत नाही, आपलंच सगळं काही चुकतं.
मी सुनीता भास्कर बोलते. चार सव्वा चार वाजता पहाटेची वेळ होती. आवाज भरपूर आला. मूर्ती पडल्यावर घेऊन लक्षात आलं मग त्या वेळेनंतर मग ह्या तिकडे आजूबाजूला पडले होते.
तर ठीक आहे, आपली चूक मान्य करणं काही कमी पण नाही आहे.
मग गरम होतं पडल्यानंतर मग आम्ही चौकशीसाठी बोलवलं.
म्हणजे काही असं वाटत नाही की आपण चूक मान्य केली का आपण लहान झालो, कमी झालो, असं काही नसतं.
काय वाटलं, भीतीचं वातावरण?
त्याच्यासाठी आपण आपली चूक मान्य करायची.
घाबरल्यासारखं वाटलं.
चूक मान्य केली ना तरच माणूस समोर जातो बरं का, पुढे तो जाऊ शकतो. जर तो चूक मान्य करत नसेल ना, कुठलीही असो, तर तो तिथल्या तिथंच थांबणारा असतो बरं का. आणि आमची तर सवयच आहे की चूक मान्य करायची आणि पुढे निघून जायचं. बाकी प्रत्येकावर आपण म्हणू शकत नाही की तुम्ही पण असंच वागा, तुम्ही पण तसं वागा, नाही बोलू शकत, बरोबर की नाही? त्याच्यासाठी सांगते की कोणाला बोलताना विचारपूर्वक बोला, जाणीव ठेवून बोला की आपण समोरच्याला काय बोलतो, काय बोलत नाही, त्याचा त्याच्यावर काही परिणाम पडेल का, त्याला वाईट वाटेल का, ह्या गोष्टीचा विचार करा. कारण आपलं तोंड आहे, आपली जीभ आहे, म्हणून काही पण बोलायचं नाही. आपल्याला काही कोणी अधिकार नाही दिला कोणाला काही पण बोला, किती पण कमी लेखा, काही पण बोललं तर ते ऐकूनच घेणार नाही. ऐकून घेण्याच्या काही हे असतात, नियम असतात की आपण समोरच्याला ऐक, त्याचं कारण असं असतं की एक तर आपण त्याचा सन्मान करतो, आपल्यापेक्षा मोठं असतं, आदर करतो, सन्मान अस करतो, ह्या गोष्टीने आपण त्याचं ऐकून घेतो. म्हणजे माझ्यावरून सांगते बरं का, मी समोरच्याचं ऐकून घेण्याच्या मागचं एकच उद्दिष्ट असते की तो आपल्यापेक्षा मोठा असतो आणि एक मोठा असला तर हेच असतं की आपल्यापेक्षा वयाने तो मोठा व्यक्ती आहे, समजूतदार आहे, समज असेल म्हणून तो आपल्याला तसं काही बोलतो बुवा, म्हणून त्याचं ऐकून घ्यायचं हे माझं उद्देश असतो. बाकी समोरच्याला काय वाटतं की ही का ऐकते, ही लोकं का ऐकतात आणि हे गरीब आहे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, ह्या गोष्टीने हे मजबुरीने ऐकत असेल तर असं बिलकुल नाही आहे. मजबूर वगैरे कोण नसतं. ज्याला हातपाय नाही ते सुद्धा मजबूर नसतात, ते पण पोट भरतात, कसंही का असे ना, ते त्यांचं पोट भरतात, ते मजबूर नसतात, ते काही मागून खात नाही, ते पण काम करून खात असतात. ज्यांना हातपाय नाही ना ते पण काही ना काही कमवून खातात, तर ते काही दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही आहे. तसं सांगते की मजबुरीने कोणी कोणाचं ऐकत नाही आहे. ऐकतं तर ते फक्त आदराने, सन्मानाने ऐकतं आणि लिमिटमध्ये ऐकतं. लिमिट क्रॉस झाली ना की कोणी कोणाचं ऐकत नाही. मान सन्मान तर सोडाच हो, पण तोंड पण बघत नाही आहे. त्याच्यासाठी सांगते, समोरच्याला बोलण्याच्या अगोदर ना थोडासा विचार करा, जाणीव करा की आपण काय बोलतो, काय नाही बोलत, आणि नंतरच आपलं तोंड उघडा. कारण अपमान सहन करायची आमची ना आता मर्यादा संपली आहे बरं का. आता तुम मर्यादा संपली आहे म्हणून एकच निर्णय घेतला की चुकीचं जर कोणी बोलत असेल ना तर त्यांच्याशी बोल न बोललेलं बरं केव्हा पण. तर असं काय हरकत नाही आहे. तर आता मी कामं आवरते, मशीन वगैरे लावायची, कपडे वगैरे लावायची धुवायला. तर आज रविवार आहे.
खूप दिवसानंतर केस धुतले, कारण शॅम्पू नव्हतं, तर खूप दिवसानंतर केस वगैरे धुतले. आता आवरते मी माझे कामं. बाकी भेटू आपण लाईव्हला किंवा पुढचं बाकी पुढे काय काय होतं, काय काय नाही ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.